नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता सध्या आपण पाहतो की लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागलेली, आचारसंहिता लागली, परंतु भाजपने उमेदवार दिला, परंतु अजून सुद्धा महाविकास आघाडीने अद्यापपर्यंत उमेदवार कोणताही Beed जिल्ह्यासाठी जाहीर केलेला नाही. परंतु अनेक नावे चर्चेत येतात, ते म्हणजे डॉक्टर ज्योतिताई मेटे, बजरंग सोनवणे, जयसिंग गायकवाड आदी नावं समोर येत आहेत, परंतु अद्यापपर्यंत एकही नाव समोर आलेलं नाही, जाहीर केलेलं नाही. आपण पाहतो की आज 4 ते 5 दिवस झालं भाजपने उमेदवारी पंकजाताईंना जाहीर केली, परंतु महाविकास आघाडीने कुठेही उमेदवार जाहीर केलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. कारण की एकीकडे पाहतो की अनेक नावे चर्चेत येत आहेत, बजरंग सोनवणे यांचं नाव चर्चेत येत आहे, परंतु आपण पाहतो की पंचवार्षिकला त्यांनी प्रीतमताई मुंडे यांना चांगली चुरशीशी घातली, परंतु त्यांनी अनेक मतांनी, अनेक लाखो मताधिकांनी त्यांचा पराभव झाला. त्यानंतर ज्या मतदारांनी विश्वास ठेवला आणि त्यांना मतदान केलं त्यांच्याकडे सुद्धा त्यांनी बघितलं नाही, 5 वर्ष त्यांना सुद्धा विचारलं नाही. मग बजरंग सोनवणे नेमकं कशासाठी उभं राहतात हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. परंतु महाविकास आघाडीने अजून सुद्धा अद्यापपर्यंत एकही उमेदवार जाहीर केलेला नाही, परंतु या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, बीडकरांचं लक्ष लागलेलं आहे, या ठिकाणी उमेदवार कोणता जाहीर होतोय, मराठा कॅन्डिडेट असणार आहे का, हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कारण की एकीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न पेटलेला पाहायला मिळतोय, त्या ठिकाणी मराठा कॅन्डिडेट असेल तर शरद पवारांना फायदा होईल का हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरेल. एकीकडे चर्चा खूप रंगती आहे, ज्योती मेटे यांनी सिल्वर ओकवर त्यांची शरद पवारांची भेट घेतली, या भेटीमध्ये चर्चा सुद्धा झाल्याचे सुद्धा सूत्रांची माहिती. परंतु नेमकी ज्योती मेटे यांनी TV9 मराठीशी संवाद साधताना सांगितलं की मी कोणतीही भेट घेतली नाही, त्यांनी स्वतः येऊन मीडिया समोर TV9शी सांगितलं, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार त्यांनी सिल्वर ओकवर जाऊन शरद पवारांची भेट घेतली आणि महाविकास आघाडीकडून त्या निवडणूक लढणार, परंतु त्यांनी सांगितलं की मी कुठेही शरद पवारांची भेट घेतलेली नाही, त्यांनी सांगितलं, परंतु मला समाजाचा रेटा आहे, मी लोकसभा निवडणूक लढवावी, हा समाज सारखा माझ्याशी म्हणतोय मी लोकसभा निवडणूक लढवावी, असं सुद्धा डॉक्टर ज्योती मेटे यांनी TV9 मराठीशी बोलताना सांगितलं. परंतु नक्कीच ज्योतिताई मेटे लोकसभा लढवतील का हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कारण की एकीकडे मराठा कॅन्डिडेट, कारण की आपण पाहतो की जो काही ओबीसी समाज आहे, टोटल ओबीसी समाज हा संपूर्ण ओबीसी समाज हा पंकजाताई मुंडे यांच्या पाठीमागे उभा आहे. कारण की मध्यंतरी कालावधीमध्ये पंकजा मुंडे यांनी मराठा आरक्षणाला विरोध केल्याचा सुद्धा मराठा उमेदवार जे काही मराठा समाज आहे यांच्या प्रतिक्रियातून पाहायला मिळालं. परंतु ज्योती मेटे यांना नक्कीच मराठा असल्यामुळे त्यांना फायदा होईल का हे सुद्धा पाहणं औचित्य ठरणार आहे. कारण की ज्योतिताई मेटे ह्या दिवंगत लोकनेते विनायकरावजी मेटे साहेब यांच्या पत्नी आहेत आणि मराठा आरक्षणासाठी मेटे साहेबांनी शेवटपर्यंत आपलं बलिदान दिलं. कारण की आपण पाहतो की मराठा आरक्षणाच्या बैठकीसाठी जात असताना त्यांचा अपघाती निधन झालं होतं आणि मराठा कॅन्डिडेट असल्यामुळे त्यांना सुद्धा मराठा आरक्षणाचा फायदा होईल का हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आपण पाहतो की मध्यंतरी कालावधीमध्ये मराठा आरक्षणासाठी खूप त्यांनी कष्ट घेतले. आतापर्यंत आता सुद्धा मराठा आरक्षणासाठी सुद्धा कष्ट घेतात हे सुद्धा पाहणं, कारण की आपण पाहतो की भाजप सोबत त्यांनी युती केलेली होती पाठीमागच्या कालावधीमध्ये, परंतु भाजपने ज्योती मेटे यांना तिकीट दिलं, परंतु आता सध्या महाविकास आघाडीमधून तिकीट देणार हे अशा चर्चेला उधाण आलेले. परंतु ज्योती मेटे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढतील का हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कारण की अजून सुद्धा महाविकास आघाडीचा कोणताही उमेदवार ठरला नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार कधी ठरणार याकडे सुद्धा संपूर्ण Beed जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. यामध्ये नावं चर्चेत आहेत, ते उमेदवाराचे कोणते नावे चर्चेत आहेत, लवकरात लवकर महाविकास आघाडीचे उमेदवार ठरणार याकडे सुद्धा जे काही Beed जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळते. MAULI NEWS MEDIAसाठी ब्युरो रिपोर्ट, Beed.